गाव मित्रांनो जवळ बाजार म्हणजे गाव आहे, त्या गावचा बाजार आहे, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. तर मित्रांनो खेडेगावचा बाजार आहे मित्रांनो, तालुक्याच्या लेवलचा बाजार झालेला आहे. तर मी आता तुम्हाला संपूर्ण या बाजाराच्या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला लाईव्ह सांगण्याचा प्रयत्न करतो आणि कसा बाजार भरलेला आहे लाईव्ह तुम्हाला पाहायला पाहायला भेटणार आहे. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. समोर पाहू शकता त्या संपूर्ण या ठिकाणी म्हशी बाजार आहे. शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या म्हशी मित्रांनो या ठिकाणी येतात. तर जवळ जवळ बाजार या खेड्या खेडेगावचा बाजार आहे आणि या जवळपास संपूर्ण खे खेड्यातले लोक या ठिकाणी खरेदी विक्री करण्यासाठी या ठिकाणी म्हशी घेऊन येतात मित्रांनो. पाहू शकता समोर तुम्ही.
खाणार टाकणार कटाळलं पाहिजे तिला.
चला मित्रांनो, कोणाला म्हैस बाजार व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, लाईव्ह या. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो म्हशीची. शहराचा बाजार मित्रांनो आज ठीक दोन तीन वाजता येणार आहे. तर समोर पाहू शकता म्हैस आहे, चला लावूया. या दावणीच्या म्हशी आहेत. दादा किती विताची म्हैस आहे? दुसऱ्या विताची, दुसऱ्या विताची आहे का? दुसऱ्या विताच्या मित्रांनो म्हैस आहे. तर लाईव्ह तुम्ही पाहू शकता या दावणीच्या म्हशी क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. दुसऱ्या विताची वगैरे आहे. दादा किती दिवसाची किती दिवस राहील तिची आता? पंधरा दिवस राहिलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता क्वालिटी एकच नंबर आहे. हिची काय म्हणली किंमत?
ये ना इकडे, ये की.
तुझी किंमत सांगा.
चला मित्रांनो लावूया. चला दोन मिनिटं एवढं झालेले आहेत, सव्वीस लोक लावी आलेले आहेत, लावूया.
पंच्याहत्तर ऐंशी नव्वद पंच्याण्णव सांगा.
आले एकच मिनिट. दादा म्हशी घेतात बरं, म्हशी घेतात लोक, मजा पण काही पण सांगू नका, किमती लोक घेतात.
सांगू नका किंमत सांगा, त्या जातच लवकर.
सांगा ना तिथे एक लाख दहा.
इथे एक दहा.
तर मित्रांनो चला या दोन मिनिटं एवढं झाले, पंचेचाळीस पंचेचाळीस लोक लावी आलेले आहेत. चला लावूया मित्रांनो. आज या संपूर्ण म्हशीचा बाजार तुम्हाला एवढं मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो म्हशीची. चला लावूया. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहिजे असेल तर यांच्यापाशी या. तुमचं नाव काय? हां, माऊली ढोकळे यांच्यापाशी या मित्रांनो. चांगल्या क्वालिटी तुम्हाला म्हशी पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला. चला मित्रांनो दीडशे लोक लावी आलेले आहेत. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
सत्तर वीस पन्नास बहात्तर पस्तीस.
हां, तर तुमच्या दावणीला कोणत्या जातीच्या म्हशी भेटून जातील?
मुरा जाफर गावरान.
तर ह्या हिची काय म्हणली किंमत?
मित्रांनो, समोर पाहू शकता, एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगायला तिची. अं, दादा, किती वितान आहे?
दुसऱ्या येतात.
दुसऱ्या वितान आहे. आणि हिच्या खाली काय आहे सध्या आता?
वगार आहे.
वगार आहे. तिची आहे का वगार?
हां.
ते आता किती किती दुसऱ्या तिचे बाकी आता?
हिचे आठ दिवस राहिले.
आठ दुसऱ्या राहिलेले राहिलेले आहेत. तर तुम्ही हिचा कासोटा मग पाहू शकता मित्रांनो, समोर पाहू शकता, संपूर्ण चिखल झालेला आहे. तर कासोटा मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तरी पण क्वालिटी पाहू शकता. अडल अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. आठ दिवस राहिलेले आहे तिचे. तर पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर शेवटला पुन्हा नंबर विचारतो. चल लावूया. एकशे चोपन्न लोक लाईव्ह आलेले आहेत. तर मित्रांनो, संपूर्ण बाजार तुम्हाला लाईव्ह दाखवण्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, हिची अडलची क्वालिटी पाहू शकता. हिच्या खाली वगार आहे मित्रांनो, हिच्या खाली वगार आहे. समोर वगार पण पाहू शकता. तर हिची काय म्हणली का काय दादा किंमत हिची?
हिचे एकदा.
एक लाख दहा हजार किंमत सांगा मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे. गावरामध्ये येते ना?
हा, गुजरमध्ये.
गुजरमध्ये येते. आणि दूध काय चालू आहे?
हिला चार चार लिटर चिक चालू आहे.
मित्रांनो, चार चार लिटर चिक चालू आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल. चला, दोनशे पासष्ट लोक लाईव्ह आलेले आहेत. चला लाईव्ह या मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. तर ही मुरा जातीमध्ये येते ना?
हा, बरोबर.
हिची काय म्हणली किंमत?
तिचे एकवीस.
एक लाख एकवीस हजार किंमत सांगा मित्रांनो. अडलची क्वालिटी पाहू शकता. किती दिवस राहिले आता हिचे इलायचे?
हिचे सहा दिवस राहिले.
सहा दिवस राहिलेले आहेत. तर किंमत काय म्हणली?
तिचे एक एकवीस.
एक लाख एकवीस हजार किंमत सांगायला. तर सौद्यामध्ये मित्रांनो कमी जास्त होईल. तर शेवटला अजून नंबर विचारतो मित्रांनो. चल लावूया. हिची काय म्हणली किंमत?
ती इकली.
विकली का? किलो विकली?
साठ हजाराला, पाच महिन्याची गाभण.
पाच महिन्याची गाभाने तपासून भेटून भेटून ना?
हा, तपास.
कुठला बाजार आहे मित्रांनो? हा जवळ बाजार आहे, जवळ जवळ आहे, खेडेगाव आहे. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर म्हशीची आहेत. अडलची पण क्वालिटी पाहू शकता. गॅरंटीच्या म्हशी आहेत, दावणीला भेटून जातील. चल लावूया मित्रांनो. कुठला बाजार आहे? जवळ बाजार आहे. जवळ मित्रांनो खेडेगाव आहे व आपल्या औंढा तालुक्यामध्ये जवळ बाजार म्हणजे खेडेगाव आहे, त्या गावचा बाजार आहे. तालु- तालुका लेवलचा बाजार आहे. चला लावूया. फक्त दोनशे शहाऐंशी लोक लावी आलेले आहेत.
ए, या दोन टाका.
हिंगोली जिल्ह्याचा जिल्ह्यामध्ये गाव आहे मित्रांनो हा.
नाही तर हिला नाही आधी जा.
तर संपूर्ण हिची काय म्हणली किंमत? दिली ना विकली, साठ हजारला विकलेली आहे.
ही इकली साठ हजाराला दिली.
तुमचं आता पुन्हा नाव सांगा,
माऊली ढोबळे.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर वीस पन्नास बहात्तर पस्तीस.
तुमच्या दावणीच्या ब- बाजाराचं थोडं किंमत कमी जास्त होईल ना?
हो हो.
शेळ्या नाही तर नाही हा मित्रांनो, शेळ्याचा बाजार थोडा उशीर झालेला आहे. तर लाईव्ह मी आज बनवलेला नाही. आज फक्त बैल बाजाराचा लाईव्ह व्हिडिओ बनवलेला आहे आणि आपल्या चॅनलवर शेळ्या बाजाराचा व्हिडिओ येणार आहे. तर तुम्ही प- पाहू शकता कुठला बाजार आहे. तर मित्रांनो, हा बाजार जवळ बाजार म्हणून खेडेगाव आहे, त्या खेडेगावचा बाजार आहे. त्या संपूर्ण म्हशीची किंमत विचारलेली आहे. या ठिकाणी पण मित्रांनो चांगल्या म्हशी आहेत.
आपल्याला किती टाकून दे.
हो, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह बघा. तर मित्रांनो पाहू शकता आता या संपूर्ण म्हशीची किंमत विचारलेली आहे मित्रांनो. चल लावूया. कुठला बाजार आहे? चल लावूया. एक घंट्याचा व्हिडिओ बनवतो मित्रांनो लाईव्ह. त्या ठिकाणी म- म्हशी पण आणि गाईचा पण बाजार खूप चांगला भरलेला आहे.
बोला बोला बोला, कोणी असं अवकाशीवर जाऊ.
तुमची आहे का?
हो.
काय सांगितली काका किंमत त्याची?
एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगायची. किती वितान आहे काका?
तिसऱ्या इथं.
तिसऱ्या वितान आहे का? गावरानमध्ये येते ना?
गावरान.
गावरानमध्ये येते मित्रांनो, तिसऱ्या वितान आहे. तर आज दुसरे किती राहील काकायचे? तर अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गावार आहे, प्युअर गावरान गावरान म्हैस आहे. दिवस किती राहील तिचे आता? दहा दिवस राहिले मित्रांनो, दहा दिवस घेणे अजून. तर अडलची क्वालिटी पाहू शकता, सड सड पाहू शकता मित्रांनो तुम्ही, एकच नंबर आहे. शेतकऱ्याची म्हैस आहे, कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा. लाईव्ह तुम्हाला मी नंबर पण विचारण्याचा प्रयत्न करतो, गाव कोणतं आहे ते पण विचारण्याचा प्रयत्न करतो. तुमचे काय प्रश्न आहेत कमेंटमध्ये सांगा. चला मित्रांनो, तीनशे अठ्ठावीस लोक लाईव्ह आलेले आहेत. तर समोर पाहू शकता म्हैशी, गावरान म्हैस आहे, तिची अडलची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. चला लावूया. हा जवळ बाजार म्हणजे खेडेगाव आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये, त्या जिल्ह्याचा खेडेगावचा बाजार आहे मित्रांनो. हा क्वालिटी एकच नंबर आहे. बैल बाजाराचा व्हिडिओ आपल्या चॅनल टाकलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता मित्रांनो. एक लाख चौवेचाळीस हजार लोक लाईव्ह आले मित्रांनो. तर आता मी म्हशीचा लाईव्ह तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. समोर पाहू शकता, समोर चिखल झालेला आहे मित्रांनो, संपूर्ण चिखल झालेला आहे, तरी पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
आमच्या नागरे मामाची दावान घ्या, यायचे यायचे घ्या नागरे मामाची.
हो घेतो घेतलं. तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता. चला लावूया. चला मित्रांनो, तीनशे लोक लाईव्ह आलेले आहेत.
मला हातात म्हणा म्हैस.
किंमत किती? ताडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो तुम्ही. गावरान म्हशी आहे, दावणीला भेटून जातील तुम्हाला गावरान आणि जातवंत म्हशी भेटून जातील. दावणीची क्वालिटी पाहू शकता. तर मित्रांनो संपूर्ण पाऊस पडल्यामुळे चिखल झालेला आहे बाजारामध्ये, तरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गावरान म्हशी आहेत. तुमची आहे का? काय सांगितली किंमत तिची? सत्तरला घेतली का? सतरा हजारला घेतलेली आहे मित्रांनो म्हैस, पाहू शकता तुम्ही. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो तुम्ही. चला लावूया मित्रांनो. आठ मिनिटं चालू झालेला आहे. क्वालिटी एकच नंबर आहे.
युट्यूबला टाकता का?
हा
कुठली ना ते ती टाका.
नाही ती दाखवा, शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. सतरा हजाराचा सौदा झालेला आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
बोरी सावंत.
बोरी सावंत या ठिकाणी मित्रांनो ही म्हैस गेलेली आहे. तर पाहू शकता मित्रांनो, गावरान आहे ना?
हा गावरान.
गावरानमध्ये येते. आता दिवस किती राहील तिची?
जातीमध्ये येते.
जातीमध्ये येते का?
हा. हो नारायण मामा, नारायण मामा.
चला तुमचे काय प्रश्न आहेत कमेंट करा मित्रांनो. दोनशे सव्वीस लोक लाईव्ह आलेले आहेत.
मित्रांनो, आज आपले चोवीस हजार सातशे सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. कोण चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा करा मित्रांनो. आणि तुम्हाला म्हैस बाजार व्हिडिओ आवडत असेल तर आमच्या चॅनलवर मित्रांनो म्हैस बाजारचे खूप व्हिडिओ आले आलेले आहेत. आणि कालचा गुरुवारचा मित्रांनो व्हिडिओ आलेला आहे परभणी खंडोबा म्हैस बाजार, त्या ठिकाणी पण चांगले सौदे झालेले सौदे झालेले व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि शेतकऱ्याच्या म्हशी पण म्हशीचे पण व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता.
काय चॅनल काय सुरू आहे तुमचं?
दादा, माझा चॅनल आकाश
काय का वाटा इंस्टाला आयडी काय?
युट्यूबला आकाश सूर्यवंशी.
फटका जबा नाही तर मग तो म्हणतो तसं.
चला मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे चॅनलवर. म्हशीची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. कोण चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला
करू का?
करा एक मिनिट.
ते तीन तारखेच येतो.
ते लाईव्ह चालू आहे सध्या. तर मित्रांनो पाहू शकता समोर मी यांच्या धावून आलेले आहे, तीनशे एकसष्ट लोक लाईव्ह आलेले आहेत. तर कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल काय करा मित्रांनो. थोडं नेटवर्क प्रॉब्लेम आहे तर बैल बाजार व्हिडिओ टाका. ठीक आहे, आज बैल बाजारात व्हिडिओ टाकून टाकणार आहे, तर नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. या ठिकाणी म्हैस पाहू शकता. तुमचं नाव काय?
गजानन जाधव.
गजानन जाधव यांच्या दावणी आलेला आहे मित्रांनो मी.
काहीच बोलू
चला
त्याला सबस्क्राईब
तू आज म्हण मला दोन दिवसाला पैसे, चार दिवसाला बा, त्या त्याच्या अगोदर तुला म्हणलं तर मग
नाही करणार होतो.
ठीक आहे. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी दावणी दावणीच्या म्हशी सोडलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो पाहत आहेत म्हशी. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर क्वालिटी आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता का पाठीमागून.
एक एक दहा ऐंशी ऐंशी.
एक लाख दहा एक लाख दहा हजार सांगायचं मित्रांनो आणि एक ऐंशी हजार याची कमी सांगायला तर क्वालिटी पाहू शकता आडलची. आडलची क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो. बैल बाजारचा व्हिडिओ टाका. ठीक आहे, बैल बाजारचा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ असे म्हैस बफलो मार्केटचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपला चॅनल खूप जवळपासच्या संपूर्ण बाजाराचे म्हैस बाजाराचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तुम्ही घर बसल्या लाईव्ह पाहू शकता आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर. चला मित्रांनो, अर्धा एक घंटा व्हिडिओ बनवतो आणि घरी जातो, थोडं काम आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो म्हशीची. आडलची क्वालिटी पाहू शकता पाठीमागून.
दोन लाख दोन किती? अभिमान प्रेम प्रेम राहा माणूस
चला लावूया. कोणाला कोणती म्हैस पाहिजे कमेंटमध्ये सांगा. त्या म्हशीची किंमत आणि मालकाचा फोन नंबर देण्याचा प्रयत्न करतो. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो म्हशीची. चला लावूया. चला मित्रांनो, मला घरी जायचं आहे. संपूर्ण तुम्हाला म्हैस दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला लावूया. कोणी व्हिडिओ नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी आहेत, व्यापाऱ्याच्या म्हशी आहेत मित्रांनो. चला दोनशे शहात्तर लोक लाईव्ह आलेले आहेत. समोर म्हशीची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
आता पहाटचं फक्त पहाटचं.
आड्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सगळे पाहू शकता तुम्ही.
आता वाटायला तिथं ते
हे तिचा वासूर आहे मित्रांनो खाली.
पाठासाठी तलतल करायला आता.
तिचा बारा मिनिटात व्हिडिओ झालेला आहे. काकाची म्हैस आहे.
लई ती करू लागला मुसलमानाला तलतल तुमच्या मुळ्याचं ते ते
तीनशे एकवीस लोक मित्रांनो लाईव्ह आलेले आहेत, तर लाईव्ह या मित्रांनो. तर आमचा जवळ बाजारचा खेडेगावचा म्हैस बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी या बाजारामध्ये गावरान मुरा जाफर जातीच्या म्हशी तुम्हाला भेटून जातील. तर कधीतरी तुम्ही आमच्या बाजाराला भेट द्या. चला मित्रांनो, तीनशे एकवीस लोक लाईव्ह आलेले आहेत. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे म्हैस बाजार कधी असतो ते कमेंटमध्ये सांगा मला.
खाली अशी तुमच्या बाळाला पुरती आपल्याला.
कमेंट करा, तुमचे काय प्रश्न आहेत ते कमेंट करा.
हा, क्या लाने का क्या?
ही दादा आपली होईल.
तुमचे आहे का?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये किंमत सांगा मित्रांनो. तर मित्रांनो चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. व्हिडिओ थांबवतो इथंच, थोडं घरी जायचं मित्रांनो, थोडं घरी क- थोडं काम आहे, तर व्हिडिओ इथंच थांबवतो. तर तुम्हाला संपूर्ण एक घंट्याचा व्हिडिओ मी संपूर्ण म्हैस बाजार कव्हर केला असता. तर आता मला थोडं घरी काम आहे, त्यामुळे जातो मित्रांनो. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. हो, घेतली घेतली. आता मित्रांनो मला थोडं घरी काम काम आहे, फोन आला करून, तर मी आता घरी निघालेलो आहे मित्रांनो. इथून आमचं गाव पंचवीस किलोमीटर गाव आहे, सातेफळ गाव आहे आमचं. तर आता निघालेलं आहे मित्रांनो. चलावूया. तुमच्याकडे सोमवारचा बाजार कोणता असतो तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. मंगळवारचा बाजार मित्रांनो आमच्याकडचा मंगळवारचा बाजार हिंगोली हिंगोलीचा बाजार आहे आणि ल लव्याचा पण बाजार आहे आणि मित्रांनो वसमतचा पण बाजार आहे मित्रांनो. तिन्ही पण बाजार खूप चांगले आहेत. हिंगोलीमध्ये फक्त शेळ्याचा बाजार असतो, तर शेळ्याचा बाजार तुम्हाला हिंगोलीमध्ये एखादा बार कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. तर आमच्या वसमत बाजारामध्ये संपूर्ण म्हैस बाजार, गाय बाजार, शेळी बाजार आणि गाय बैल बाजार असतो मित्रांनो. खूप चांगला बाजार असतो, ते पण कव्हर करण्याचा प्रयत्न करतो.